आजची सभा पाहिली, सभेचा जोश पाहिला, मैदान तर पूर्ण खचाखच भरलंच आहे, पण बाहेर रस्ता सुद्धा भरलेला आहे. अनेकांना आतमध्ये यायला जागा नाही, परिस्थिती आहे. आणि मग हे चित्र पाहिल्यानंतर मला असं वाटलं की ही माझ्या प्रचाराची सभा नसून ही माझ्या विजयाची सभा या मोरब्यामध्ये संपन्न होते आहे. पवारसाहेब, हा निर्णय रायगडच्या मतदारांनी घेतला आहे आणि माझा पूर्ण विश्वास रायगडच्या जनतेवर आहे, रायगडच्या मतदारांवर आहे. आज खरं म्हणजे हनुमान जयंती आहे, सगळीकडे हनुमान जयंतीचे उत्सव आहेत आणि आपण 23 तारीख दिलीत. मला एका गोष्टीचा उल्लेख इथे आवर्जून करायला पाहिजे की मी जरी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार, मूळ शिवसेनेचा उमेदवार जरी असलो तरी माझी उमेदवारी मागितली उद्धव साहेबांकडे, शरद पवार साहेबांनी माझी उमेदवारी मागितली आणि माझ्या उमेदवारीची घोषणा भाई जयंत पाटील यांनी 4 महिन्यापूर्वी केली श्रीवर्धनला. पवार साहेब त्या व्यासपीठावर होते, उद्धव साहेब त्या व्यासपीठावर होते. आता 4 महिन्यापूर्वी माझी उमेदवारी जाहीर केली आणि आता याच व्यासपीठावरून जयंत भाईंनी माझं मंत्रिपद सुद्धा जाहीर करून टाकलंय. खरं म्हणजे इंडिया आघाडी ही या देशाची आजची गरज आहे आणि ही गरज ओळखून देशातील विविध राजकीय पक्ष केवळ राष्ट्रहिताकरता, लोकशाही वाचवण्याकरता, संविधान वाचवण्याकरता सगळे मतभेद विसरून एकत्र आलेले आहेत. सुषमाताई म्हणाल्या त्या बरोबर आहेत. मागच्या वेळेला यापैकी कुणीही माझ्या बरोबर नव्हतं, भाईंनी पण सांगितलं कुणीही माझ्या बरोबर नव्हतं, आज सगळे माझ्या बरोबर आहेत. आणि म्हणून इंडिया आघाडी म्हणून अतिशय उत्तम असं मनोमिलन या रायगड लोकसभा मतदारसंघात झालंय.
आणि सगळ्यात खुशखबर मला द्यायची आहे पवार साहेबांना. द्यायची का? द्यायची ना खुशखबर? नक्की? मग एक नवीन घोषणा मी या रायगडमध्ये ऐकली आहे. काय घोषणा आहे? अबकी बार तटकरे, अबकी बार. हा हा? नाही, मी काल आंबेतला गेलो होतो. काल आंबेतला गेलो होतो, सदिच्छा भेट होती मोहल्ल्यामध्ये. आणि मग तिथे गेल्यानंतर जेव्हा ही चर्चा सुरू झाली तेव्हा त्यांनी सांगितलं, आता आम्हाला या आंबेतच्या खाडीमध्ये त्यांचं विसर्जन करायचंय. हा टायटॅनिकचा अवशेष तरी बघायला मिळाला म्हणून टायटॅनिकची हिस्ट्री कळली. यांचा अवशेष सुद्धा शिल्लक राहता कामा नये. करायचं का? मला काम कमी आहे साहेब, या मतदारसंघात माझं काम कमी आहे, मला प्रचार कमी करावा लागतोय. त्यांच्यावर राग काढणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्यांच्याशी वैर पत्करणाऱ्यांची संख्या जास्त आहे, दुश्मनी करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. कोणी मित्रच त्यांना राहिला नाही आहे. सगळे मित्र या रायगडच्या अनंत गीतेंचे मित्र झालेले आहेत. आणि मग आता सगळे राग काढणार आहेत, त्यांनाही त्याची कल्पना आहे. फक्त तुम्हाला एक विनंती करणार आहे की अतिशय उत्स्फूर्त सभा झाली आहे, जबरदस्त सभा झाली आहे, विक्रमी सभा झाली आहे. मोरब्याच्या इतिहासातील ही सर्वात मोठी विक्रमी सभा या ठिकाणी होते आहे, बरोबर ना? फक्त ही सभा झाल्यानंतर तिकडे जाऊ नका, बघायला पण जाऊ नका. <laughs> म्हणजे <laughs> आणि म्हणून बघायला पण जाऊ नका, बघायला जाल आणि उगाच गर्दी होईल. पळाले, झाले गुंडाळी. साहेब ते म्हणतात गुंडाळलं सगळं, म्हणाले गुंडाळलं गेले. 150 होते, त्यातले 100 उद्या आपल्याकडे येतील. <laughs> साहेब ही जिवंत सभा आहे. पवार साहेब पहिल्यांदा हे घडतंय की आता जिथे जिथे प्रचाराच्या सभा होत आहेत, या प्रचारामध्ये जनता बोलते आहे, मतदार बोलतोय. आज जनता बोलते, मतदार बोलतोय, एक वेगळं वातावरण तयार झालंय. आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. विश्वास ठेवा, मोदींच्या विरोधात या देशात सुनामी आल्याशिवाय राहणार नाही. सुनामी, सुनामी येईल, येणार ना सुषमाताई? सुनामी येईल, सुनामी आघाडीची विजय असो, इंडिया आघाडीचा, हा असं म्हणायचं, इंडिया आघाडीचा, हा अशी घोषणा दे. तो बिचारा आमचा रिक्षावाला आहे, पण 24 तास मीटर पण बघत नाही, भाडं पण बघत नाही, अनंत गीते अनंत गीते अनंत गीते करत फिरतोय. <laughs> रोह्याच आहे. <laughs> आणि मग अतिशय उत्तम वातावरण आहे, कारण ही लढाई तत्वाची आहे. या महाराष्ट्राला जे गलिच्छ नीच राजकारण भारतीय जनता पक्षानं, आणि अगदी नाव घेऊन सांगायचं झालं तर देवेंद्र फडणवीस यांनी केवळ सत्तेकरता जे नीच आणि गलिच्छ राजकारण केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेला रुचलेलं नाही. रुचलंय का? आपल्याला आवडलंय का? यापूर्वी असं कधी गलिच्छ राजकारण आपण पाहिलंय का? महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे राजकारण रुचलेलं नाही, आवडलेलं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राची जनता राग काढणार आहे, राग. महाराष्ट्राची जनता भारतीय जनता पक्षावर राग काढणार आहे. आणि मग जेव्हा भारतीय जनता पक्षावर राग काढला जाईल तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत गेलेले गद्दार सुद्धा या रागाचे बळी ठरल्याशिवाय राहणार नाही. ठरतील ना? 100% ठरणार आहेत. अरे गद्दार शिवसेनेचा असो, गद्दार राष्ट्रवादीचा असो किंवा गद्दार कुठल्याही पक्षाचा असो, गद्दार हा गद्दार आहे. या गद्दाराला टकमक टोक दाखवल्याशिवाय रायगडची जनता गप्प बसणार नाही. कुठलाही असो, गद्दार हा गद्दारच आहे. तो कपाळावर बसलेला शिक्का ते आयुष्यात कधी पुसू शकणार नाहीत, कदापि पुसू शकणार नाहीत. आणि म्हणून मग हा निर्धार या रायगड लोकसभा मतदारसंघातील जनतेनं केलेला आहे. या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या निमित्त फिरताना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांचा मिळतोय.
आणि म्हणून मग पवार साहेबांना मी आज विश्वास देतोय. खरं म्हणजे हा मतदारसंघ आघाडीच्या धर्माप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा, कारण आपण आघाडीचा धर्म मानतो, युतीचा धर्म मानतो. हा आघाडीच्या धर्माप्रमाणे पवार साहेबांचा, पण पवार साहेबांनी उद्धव साहेबांना सांगितलंय की मला इथे उमेदवार अनंत गीतेच द्या, तुम्ही अनंत गीतेंनाच उमेदवारी द्या, ही मागणी पवार साहेबांनी केली. आणि ज्या दिवशी पवार साहेबांनी मागणी केली त्याच दिवशी अनंत गीतेचा विजय हा रायगडमधून निश्चित झालेला आहे, निश्चित झालेला आहे. आणि म्हणून अतिशय उत्तम असं मनोमिलन आज इंडिया आघाडीमध्ये होत आहे. मी आपणा सर्वांना एक विनंती करणार आहे, इंडिया आघाडीचे विविध घटक पक्ष आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथं प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि आम आदमी पार्टी, या प्रत्येक पक्षाचं चिन्ह वेगळं आहे, या प्रत्येक पक्षाचं चिन्ह वेगळं आहे. पण इंडिया आघाडी म्हणून या रायगड लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचं चिन्ह ही धगधगती मशाल आहे, आहे ना? जिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार तिथे आघाडीचं चिन्ह मशाल, जिथे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार तिथे आघाडीचं चिन्ह तुतारी, आणि जिथे या लोकसभेचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार तिथे आघाडीचं चिन्ह हात का पंजा. आणि म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं चिन्ह आहे मशाल. आता हे मशाल सुद्धा साहेब घराघरापर्यंत पोहोचलेली आहे, गावागावापर्यंत हे चिन्ह पोहोचलेलं आहे. आणि या संपूर्ण रायगडच्या मतदारांनी हा निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे, विक्रमी मतांनी निश्चित विजय होणार आहे. मी जैन भाईंना आकडा सांगितला आहे, जैन भाईंना मी आकडा दिलेला आहे, तो आकडा इथं तुम्हाला जाहीर करतोय की या निवडणुकीमध्ये या सगळ्यांच्या आशीर्वादानं, या सर्वांच्या सहकार्यानं, या सर्वांच्या पुण्याईनं आणि तुम्हा सर्वांच्या पुण्याईनं ही लोकसभा किमान 2 लाख मताधिक्यानं मी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. किमान 2 लाख होणार ना? आणि निश्चितपणे ही निवडणूक आपण जिंकतोय. आता अधिक भाषण करणार नाही, कारण आजची ही सभा शरद पवार साहेबांची आहे, ही सभा पवार साहेबांची आहे. तर आपण सगळे पवार साहेबांना उत्सुक आहोत ऐकण्याकरता. आणि म्हणून मी सुद्धा एक शेवटचा शेर सांगतो आणि माझं भाषण संपवतो. हा शेवटचा शेर सांगतोय.
कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. अरे, उनका तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. उनका तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.